नमस्कार, the Kavya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिसळ पाव ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी इथे मी मोड आलेले मूग आणि मटकी घेतलेला आहे, कढीपत्ता, एक वाटी चिरलेला कांदा, एक वाटी चिरलेला टोमॅटो, एक चमचा मसाला, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, मीठ, फरसाण एक वाटी, कोथिंबीर आणि पाव एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण मिसळला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी एक कढाई ठेवलेली आहे, ती चांगली गरम करून घ्यायची आहे. मग त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. आपलं तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे आणि त्याला चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये चिरलेला कांदा घालणार आहोत आणि त्याला चांगलं परतून घेणार आहोत. मंद आचेवरच आपण याला परतून घेणार आहोत. सतत ढवळत राहणार आहोत जेणेकरून ते आपल्या भांड्याला लागणार नाही. कांदा चांगला मऊ होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा आहे. आपण कांदा हा 2 ते 3 मिनिटं चांगला असा परतून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, कांदा आपला मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं परत आपण त्याला ढवळणार आहोत. आपला कांदा मऊसर असा झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत आणि तोही चांगला परतून घेणार आहोत. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, हे आपण मंद आचेवरच शिजवून घेणार आहोत. आपला कांदा आणि टोमॅटो शिजून झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा हळद घालणार आहोत, धना पावडर आणि गरम मसाला टाकून ते चांगलं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ह्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. तुमची फोडणी जेवढी चांगली शिजलेली असेल तेवढी तुमची जी आमटी आहे ती छान होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फोडणी. आता आपण यामध्ये 2 चमचे मसाले घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही अजूनही मसाला त्याच्यामध्ये वापरू शकता. पाहू शकता आपण मसालाही चांगला परतून घेणार आहोत. हे आपण 8 ते 10 मिनिटं मस्त असं परतून घेणार आहोत. फोडणी जेवढं तुम्ही चांगली शिजवून घेणार आहे तेवढं तुमच्या आमटीला तरी चांगली येणार आहे.
आता आपण यामध्ये मोड आलेली मूग आणि मटकी घालणार आहोत. तुम्ही अजूनही यामध्ये कडधान्य वापरू शकता, पण मी इथे फक्त हे दोनच कडधान्य वापरलेले आहेत. तुम्ही मूग मटकीच्या ऐवजी वाटाणा, चणा असे अनेक प्रकारचे कडधान्य वापरू शकता. हेही आपण चांगलं परतून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटं चांगलं परतून झाल्यानंतरला मी यामध्ये 2 वाटी पाणी घालणार आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता आपण यावर झाकण ठेवून आपले कडधान्य शिजेपर्यंत त्याला चांगले उकळी काढून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच आपण याला शिजवून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिटं चांगलं याला आपण शिजवून घेणार आहोत. आता मी यावरचं झाकण काढते. पाहू शकता तुम्ही आपल्या या आमटीला तरी कशी छान आलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि ते चांगले मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही आपली तरीवाली आमटी तयार झालेली आहे. यावरती आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. मिसळपावची आमटी आपली रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.